नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आणि हे कशाचं रोप आहे मला माहीत नाही, पण याला खूप सुंदर असे फुलं आले होते. आणि हा जो मुळं फुटलेला हा जो भाग आहे तिथपासून वरतीच त्याचा मी तुकडा तोडून आणला होता आणि नंतर मी खूप दिवस त्याला कुंडीमध्ये लावून ठेवलं होतं आणि ते इथं लावलं होतं. तर ह्या लिचीच्याच कुंडीमध्ये होतं ते. तर मी आत्ता त्याला काढून पाहत आहे, तर त्याला खालून मुळ्या फुटलेल्या आहेत आणि हे पहा याला थोडंसं असं पुढं पण आलेलं आहे. तर हे पुन्हा मी तिथे लावून देत आहे, कारण मला पण माहीत नव्हतं खूप दिवस ठेवल्यामुळे खराब झाले का, मुळ्या फुटलेत का ते पाहावं म्हटलं, म्हणून मी काढून पाहत आहे. तर पुन्हा मी त्याला त्याच्याच जागेवरती ठेवलेलं आहे आणि पाहूयात आता त्याला कसली फुलं येतात ते नंतर पाहूयात. आणि याचे मी आज कटिंग लावलेली आहे. तर हे तुम्हाला कुठे पण असं रोप दिसून येईल. तर याच्यामध्ये जे खूप मोठे मोठे झाडं असतात, खूप मोठे म्हणजे खूप मोठे असतात, तर ते मोठे झाडाचे असतात ते नाही घ्यायचे. हे एकदम छोटे बुटके असतात, ते एक फुटापर्यंतचेच झाडं असतात आणि त्याला असे फुलं आलेले असतात. तर हे मी आणलेले आहेत. तर खूप सुंदर असे कलर असतात याच्यामध्ये आणि याची कटिंग आहे ही मी लावलेली आहे. ते डेली फुलं येतात त्याला आणि सतत फुलत राहतात त्याचे फुलंसुद्धा. तर पावसाळ्याच्या दिवसामध्ये याचीसुद्धा तुम्ही कटिंग लावू शकता. याच्यामध्ये वेगवेगळे कलर असतात. नर्सरीमध्ये तुम्हाला हे रोप मिळून जाईल, 20 रुपयांना मिळून जाईल. तर हे पण लावलेलं आहे. ही शेवंती आहे आणि याला मी कटिंगपासून लावलेलं आहे. तर पांढऱ्या कलरची आहे. तर कटिंगपासून लावल्यामुळं आता आपण याला पाहूया त्याला खाली मुळ्या फुटलेल्या आहेत का नाही ते. हे पहा, तर हे चांगलं ग्रो झालेलं आहे आणि खूप छोटी कटिंग लावली होती, आता ही बऱ्यापैकी मोठी झालेली आहे. आता किती छोटी कटिंग होती ती तुम्हाला दिसून येईल. ह्या टोकापासून हे खालपर्यंत एवढीच कटिंग होती आणि माझी जी करंगळी आहे तिथून पुढे तिला मुळ्या फुटलेल्या आहेत. तर खूप खूप छोटी कटिंग लावली होती आणि ती ग्रो झालेली आहे. तर याच्यामध्ये पण तसंच होतं आणि ह्या पण आता वाढलेल्या आहेत, तर त्यामुळे तुम्हाला हे मोठं दिसत आहे, पण खूप छोटी कटिंग लावली होती. तर आता पुन्हा याच्यामध्ये लावून ठेवूयात आपण. तर पावसाळ्यात तुम्ही कशाच्याही कटिंग लावू शकता आणि त्या नक्की उगून येतात.
तुम्हाला जे हवे त्या कटिंग तुम्ही लावू शकता, फक्त ते कटिंगपासून उगवणारं रोप असावं, म्हणजे त्याच्या कटिंग उगवून येतात. आता हे कशाचं रोप आलेलं आहे मला माहीत नाही, पण ह्याचं बी मला आठवत नाही मी कशा कशाच्या बिया लावलेल्या असतात, ते उगवून आलेले आहे. पाहूयात काय येते त्याला नंतर. आणि हे कशाचं आलेलं आहे माहीत नाही. खालून उगून येताना त्याचं इतकं मोठं बियांचं निघालेलं आहे पान, आणि हे असे पानं आलेले आहेत. हे काय आहे ते मला माहीत नाही, कुणाला माहिती असेल तर नक्की सांगा. आणि ही लाजाळू कटिंगपासून उगवलेली आहे मी. आणि ही केवड्याचं रोप आहे. गुलाबाचं फूल उमललेलं आहे, खूप छान कलर आलेला आहे. तर हे खूप सुंदर असे फुलं उमललेले आहेत आज गार्डनमध्ये, आणि याला कळ्या पण पहा किती आलेल्या आहेत. आणि याचा पण छान कलर आहे, पण हे उमललेले नाही अजून. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.